आपल्यासोबत आहेत जडगावचे श्री बाबारावजी पडोळे. यांच्या या मुक्त संचार गोठ्यामध्ये आणि बंदिस्त दोन्ही मिक्स गोठ्यामध्ये आपण आहोत. आपण या ठिकाणी सुरुवातीला बघूयात, HF गाईचा त्यांनी संचय केलेला आहे. सुमारे 20 गाईच्या जवळपास यांच्याकडं गाईचा संचय आहे. आणि श्री बाबारावजी पडोळे हे एक जिगरबाज व्यक्तिमत्व आहे. मागच्या पावसाळ्यामध्ये आपण पेपरला बातमी बघितली असेल की पुराच्या पाण्यामध्ये त्यांनी बेधडक उडी मारून तीन जणांचा प्राण वाचलेला आहे, जे की पुराच्या पाण्यामध्ये अडकले होते, त्यांचा त्यांनी प्राण वाचवला आहे. तेच हे बाबारावजी पडोळे आहेत. ती साईज आहे. तुमच्याकडे गाई किती आहेत? 20 गाई. आणि दूध किती निघतं रोजचं?
125 लिटर एका टायमाला.
125 लिटर निघतं. तर ह्याच्यासाठी तुम्ही या ठिकाणी काम किती जण करता?
काम मी मागं पुढं ते दोघंच काम करतो.
बरं, तुम्ही म्हणजे सुमारे तीन या ठिकाणी व्यक्ती काम करतात आणि त्या कामाचं जे स्वरूप आपण तुमच्याकडं जाणून घेतात.
बैलगाडी चारा.
या ठिकाणी सकाळी किती वेळ काम करावं लागतं साधारणतः आपल्याला?
सकाळी 9:30, 9 ते 9:30.
म्हणजे 6 वाजल्यापासून एक 2-2.5 तास समजा सकाळी, आणि सायंकाळी?
सायंकाळी 4 ते 6, गाडी टाकले मोकळे जाते.
बरं, आपल्याकडं चारा, कुटी या ठिकाणी मेगाशिप ज्वारी आहे या ठिकाणी.
ज्वारी.
आणि हे जे दुग्ध, दूध कुठं विकता तुम्ही याचं?
हे शेत आकडे डेअरी.
शेत इथंच दूध इथं डेअरीचे जागीच येतात आणि दूध घेऊन जातात.
जागी.
तर हे परवडतं का तुम्हाला?
परवडतं.
हा व्यवसाय परवडतो?
परवडतं.
तर याचं सुद्धा नियोजन महत्त्वाचं आहे. हे बघू शकता तुम्ही, चारा असा कुट्टी, कडबा कुट्टीमार्फत करून बारीक टाकल्यानंतर चाऱ्याचं नुकसान होत नाही.
नाही होत, नाही कधी.
आणि दूध कशानं काढता तुम्ही?
मशीन आहे.
दुधासाठी मशीन आहे.
दोन मशीन.
म्हशीच्या, कारण एवढं मोठं
कोणी एक लावून नेतो, तिकून एक लाईन जातो.
दोन मशीन्स आहेत. लाईन असते का दूध काढण्यासाठी?
लाईन गेली असते, नसली तरी ताबडतोब जनरेटर लावतो.
जनरेटर कुठं आहे?
तिकडे आहे.
जनरेटरची सुद्धा त्यांनी व्यवस्था केलेली आहे, जेणेकरून लाईट जर गेली तर यासाठी फॅनची सुद्धा व्यवस्था. फॅन किती बसवलेत आपण या?
14.
म्हणजे 14 फॅन या ठिकाणी HF गाईसाठी केलेले आहेत.
आणि पाण्याची खाऊ गरज कोण पाच.
आणि याच्यासाठी पाण्याची व्यवस्था कशी आहे?
सध्या मोकळी सोडून देतो. आता 9 वाजता सोडून द्यायची, जाऊन तिकडे पाणी पितं.
आणि परत येऊन म्हणजे दिवसभर मोकळेच राहतात का?
पुन्हा खातात.
बघू शकता तुम्ही, त्या ठिकाणी पाणी पिऊन परत आपापल्या सोयीनुसार या ठिकाणी चारा खाण्यासाठी येत आहेत. म्हणजे पाणी पाजण्यासाठीचा जो वेळ आहे तो वेळ वाचतो, श्रम वाचतात. त्या मधामधून या ठिकाणी रस्ता ठेवलेला आहे त्यांनी जाण्या येण्यासाठी, इकडे तिकडे क्रॉस गेटची व्यवस्था ठेवलेली आहे.
खूप छान. तुमच्या गोठ्याला भेट देऊन नवीन हे इकडे बघा, हे जे शेण आहे हे दिवाळीपासून शेण काढत नाही.
दिवाळीपासून काढत नाही.
तर ते म्हणजे काय करतात, शेण इथं पडलं ढोराचं की त्या खोऱ्याच्या साह्याने मागं उचलून फेकायचं आणि मग जेव्हा जी गाय असते, जी गाय जेव्हा पाणी पिण्यासाठी जाते तेव्हा त्या गाईच्या खुराने ते आपोआप बुगा होतं आणि मग त्यामुळं उत्कृष्ट प्रकारचं ते खत तयार होतं आणि मग हां.
हा, सॉरी. बुगा. त्याच्यावर मुततात आता काही. त्यावर बसतात, झोपतात त्याच्यावर, येतही नाही.
एकंदरीत खूप छान असा व्यवसाय आहे, दुग्ध व्यवसाय, गोठा. यासाठी किती खर्च लागला होता आणि ह्या गोठ्याचं बांधकाम कधी केलं होतं आपण?
त्याला 12 लाख.
म्हणजे 10 ते 12 लाख रुपये लागले होते. कधी बांधकाम झालं?
झाली 4-5 वर्ष.
5 वर्षापूर्वी बांधकाम झालं. ठीक आहे.
पहिल्यानं लहान होता कसा हे ढेपीचं घर केलं, त्यानंतर हे कुटारला केले, याला 2.25 लाख लागले कुटाराचं.
बरं, ह्या एकरच्याला?
हा, त्याला 2.25 लाख केलं.
म्हणजे तिथं फक्त काय संचय आहे? कुटार.
कुटार.
कशा कशाचा त्याच्यामध्ये कुटार आहे?
हरभरा, कधी कधी गव्हाचे पण गोळा करतो.
ठीक आहे. आपण श्री बाबारावजी पडोळे यांच्या शेतामध्ये आहोत आणि आज आपण यांच्या गोठ्याविषयी माहिती घेतली. त्यांच्या मदतीला त्यांचे चिरंजीव श्री दत्ता पडोळे आहेत. ते पेशाने शिक्षक आहेत आणि ते सकाळ सायंकाळ त्यांच्या वेळेनुसार येऊन वडिलांना मदत करत असतात. तुम्हाला अपत्य किती आहेत? लेकरं बाळ?
एक मुलगा.
एक मुलगा आणि दोन मुली.
दोन मुली.
काय करतात बरं ते?
एक मुलगी इन्कम टॅक्समध्ये.
इन्कम टॅक्स STI झालेली आहे आणि दुसरी मुलगी?
शिक्षक आहे.
लहानी शिक्षिका आहे आणि मुलगा?
मुलगा शिक्षक आहे.
म्हणजे हे सगळं जे त्यांचं शिक्षण आहे, तुम्ही हे सगळं दुधावरच केलेलं आहे.
दुधावर झाली सर.
तुम्हाला शेती किती आहे?
शेती 5 एकर.
म्हणजे 5 एकर शेती, अत्यंत कमी शेती असताना त्यांनी दुधाच्या या व्यवसायाची, जोड व्यवसायाची सांगड घालून मेहनतीच्या जोरावर एक मुलगी income tax sales tax officer केलेली आहे, एक शिक्षिका आणि एक मुलगा शिक्षक. तरी साधारणतः तुम्हाला दिवसाचा जो यांना चारा किती टाकावा लागतो?
तर या जोडीमध्ये एक टोका वाळला आणि हिरे दोन टाकले.
हां. एक टोपलं वाळला.
वाळला.
हां, आणि टोपलं म्हणजे ते मोठं टोपलं, ते 60, हे टोपलं.
आणि मिसळून टाकलं. हा, हे 60 किलोचं.
60 किलोचे या दोन ह्याच्यामध्ये 60.
100 किलोचं टोपल्याचे ढेपीचं.
100 किलो ढेप रोज लागते.
हा. 1 क्विंटल ढेप लागते.
1 क्विंटल.
अर्धा अर्धा.
100 किलो.
50 किलो एका टायमाला.
एका टायमाला 50 किलो एका टायमाला. आणि हे दोन कामगार आपल्यासोबत आहेत. या ठिकाणी उत्कृष्ट असं संगोपन केलं आहे. हा त्यांचा नातू.
आजोबाच्या या फार्मवर त्या ठिकाणी काऊ फार्मवर आलेला आहे. आपण बघू शकता, या ठिकाणी खत सुद्धा त्यांनी तयार केलेलं आहे. अशा प्रकारे गांडूळ खत. या ठिकाणी थोडासा उकंडा आहे. उकंड्यामध्ये शेण जमा करून त्याच्यामध्ये गांडूळ सोडतात आणि नंतर चाळणीच्या माध्यमातून जमा करतात. आता ही जी कॅन आहे, या कॅन जी एका गाड्यामध्ये आहे, या गाड्याचा वापर ते शेण जमा करण्यासाठी करतात. आपण बघू शकता, ह्या तीन कॅन आहे. या ठिकाणी दुधाच्या मशीनची ही व्यवस्था आहे, दुधाची मशीन आणि लाईटची व्यवस्था वर केलेली आहे. अशा प्रकारे उत्कृष्ट असं हे काऊ फार्म आहे आणि या काऊ फार्मला भेटण्यासाठी मी दीपक कदम, माझ्यासोबत रवी पडोळे मुडीकर आणि श्री चंद्रकांत लोंढे सतीपांगराकर आणि संतोष कदम रोडगेकर हे या ठिकाणी काऊ फार्मला भेट देण्यासाठी आलेले आहेत. आणि श्री हे आहेत बाबारावजी पडोळे यांचे चिरंजीव दत्ता पडोळे. सकाळी 2 तास हे या ठिकाणी वेळ देतात, आपले कामं उरकून वडिलांना सहाय्य करतात. आणि आता आपण या गोठ्याच्या बांधकामाच्या स्ट्रक्चरकडे येऊयात. हे 5.5 फूट अंतर आहे. या गव्हाणीचं अंतर मधामध्ये हे 1.5 फूट आणि जनावराच्या मानेला त्रास होऊ नये म्हणून या ठिकाणी हे चोपडं केलेलं आहे आणि वर पाईप लावलेला आहे. पंख्याची व्यवस्था सुद्धा केलेली आहे उत्कृष्ट. सर, याचा जो आकार आहे, अतिशय कमी खर्चामध्ये, माफक खर्चामध्ये असं गोठ्याचं उत्कृष्ट नियोजन केलेलं आहे. दत्ता पडोळे यांच्याकडून आपण या गोठ्याविषयी बेसिक माहिती घेऊयात. तर ह्या गोठ्याचं जी लांबी रुंदी आम्हाला सांगाल काय?
गोठा आहे 62 बाय 30चा आहे.
62.
62 फूट असा आहे.
म्हणजे 62 फूट हे असा उत्तर दक्षिण.
उत्तर दक्षिण.
आणि पूर्व पश्चिम?
पूर्व पश्चिम 30 फूट आहे.
30 फूट आहे. आता याच्यामध्ये गव्हाण किती आहे?
गव्हाण 1.5-1.5 फुटाच्या दोन्ही साईडनं गव्हाण आहे. मधात 5-5.5 फुटाचं अंतर आहे.
ओके. याचं वैशिष्ट्य काय आहे बरं?
ही HF जातीचीच गाय आहे. पहिलारू गाय आहे.
पहिलारू गाय आहे.
आत्ताच आत्ताच दिलेली आहे.
बरं, दूध किती देते बरं ही?
दूध आता ही पहिल्या वेताला जवळजवळ 11 लिटर एका टायमाला देणार 100%.
एका वेळेस 11 लिटर, म्हणजे सकाळी 11 लिटर आणि सकाळी संध्याकाळी.
संध्याकाळी 11 लिटर.
20 ते 22 लिटर दूध पर डे या गाईचं निघणार.
अशा किती गायी आहेत तुमच्याकडं?
सगळ्याच गाई 10 लिटरच्या वर दूध देणारे आहेत एका टायमाला.
सध्या किती आहेत या गोठ्यामध्ये गायी?
सध्या आता 17 गाई आहेत पूर्ण.
सध्या 17 गाय आहेत. आपण बघू शकता, अतिशय उत्कृष्ट नियोजन आहे. याच्यामध्ये यांच्या मदतीला दोन कामगार सुद्धा आहेत. आणि दुसरं एक महत्त्वाची जी गोष्ट आहे, ह्या गाईला कसं बांधता तुम्ही, का मुक्त आहेत ह्या सध्या?
फक्त चारा खायच्या टायमाला बांधतो आम्ही, बाकी नंतर मग मुक्त संचार गोठा आहे, त्यामुळे चारा खाणं झाला की सोडून द्यायचा, त्याच्यानंतर दिवसभर बांधायचं नाही.
Okay okay.
परत संध्याकाळीच बांधायचं.
आता ह्या दोन बांधायची जी जागा आहे, साखळ्या म्हणू शकतो आपण त्याला, दावण, त्या दोन दावणीमधलं अंतर किती आहे?
सरासरी 3 फूट असायला पाहिजे. पण 1.5 फुटावरच साखळी घ्यायची असते. दोन गाईच्या मधलं अंतर 3 फूट पाहिजे, पण साखळी 1.5 फुटावरच घ्यायची.
म्हणजे एखाद्या वेळेस
एखाद्या वेळेस जर एखादी गाय एकमेकीला मारत असेल तर त्या साखळीनं त्याला बांधायला सोयीचं होतं.
अच्छा अच्छा, उत्कृष्ट.
त्यामुळे मधात एक आपण साखळी शिल्लक ठेवलेली आहे. 3 फुटावर गाय आहे, मधली साखळी शिल्लक आहे.
छान छान. आता याच्यामध्ये पंखे किती लावले तुम्ही? पंख्याची व्यवस्था पण दिसत आहे गायीसाठी.
प्रत्येक 10 फुटाच्या याच्यामध्ये एक पंखा आहे. असे जवळजवळ 13-14 पंखे आहेत शेडमध्ये.
हां, आता ह्याच्यामध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे दुधाचं संकलन किती होतं रोजचं?
दुधाचं संकलन एका टायमाला 120 ते 130 लिटरच्या दरम्यान होतं.
आहे हा उद्योग आहे, तुमच्या वडिलांनी सुरू करते वेळेस किती गायीच्या माध्यमातून सुरू केला?
सुरुवात एका गाईपासून झालेली आहे, पण भरपूर वर्ष झाले.
तरी किती वर्ष झाली याला?
आमच्या वडिलांनी पहिली गाय नगर जिल्ह्यातून 1999ला आणली होती. तेव्हापासून चालू आहे.
99 म्हणजे आज हा 25 वर्षाचा कालावधी आहे.
हो, पण जवळजवळ आता 5-7 वर्षापासून आम्ही थोडंसं मोठ्या प्रमाणात करतोय. पूर्वी एवढं मोठं नव्हतं करत. एक
दावणीमधलं अजून एक वैशिष्ट्य आहे, हे जे अंतर आहे हे आपण बघू शकता. बांधकाम करते वेळेस त्यांनी खूप नियोजन मस्त केलेलं आहे, जेणेकरून सरळ घेतलं आहे. आपण बघू शकता, या असं केल्यामुळं जर सरळ असतं तर त्या ठिकाणी चाऱ्याचे कण साचून बुरशी लागली असती आणि बुरशीमुळं जनावरांना भविष्यामध्ये त्रास झाला असता. म्हणून यांनी या ठिकाणी असा स्लूप दिला आहे, उतार दिलेला आहे, जेणेकरून त्या ठिकाणी चाऱ्याचा काही भाग शिल्लक राहू नये. आणि याची जी दावणीची उतार एका बाजूला आहे, त्या बघू शकता, हे बघा, इथं पाण्याची व्यवस्था आहे. जेव्हा दावण धुवायची असती तेव्हा हे झाकण आपण काढायचं आणि याच्या माध्यमातून पाणी टाकून पूर्ण असं दावण स्वच्छ करतात. इकडच्या बाजूला सुद्धा आहे बघा, अशा प्रकारचं
मलमूत्र खाली जाते.
हां, उत्कृष्ट असं नियोजन आहे. आणि या ठिकाणी बेड जे आहे, बेड असं खरबरीत आहे, जेणेकरून जनावरांच्या पायाला ग्रीप व्यवस्थित बसावं. आणि याचा उतार तिकडच्या बाजूला आहे, मागच्या बाजूला बघू शकता आपण, जेणेकरून मलमूत्र जे आहे जनावरांचं असं पूर्ण इकडचं आपण बघू शकता. आणि हे पलीकडच्या बाजूला शेण टाकतात आणि काही कालावधीनुसार म्हणजे त्यांच्या सोयीनुसार ते उचलून टाकतात. म्हणजे एकाच दिवशी किंवा दररोज जास्त बेजार व्हायचं काम नाही. अशा प्रकारचं हे काऊ फॉर्म आहे, अतिशय उत्कृष्ट आहे. शेतीसाठी जोडधंदा म्हणून एक चांगला उपक्रम आहे. त्यामध्ये
त्याचबरोबर या गोठ्यामध्ये आपण पाहू शकतो वरच्या बाजूला की प्रत्येक जनावरासाठी फॅनची व्यवस्था केली आहे, जेणेकरून या आणि काही जर चिकट पदार्थ
या गाईला शिंग नसतात, तर मुळातच या गाईचे शिंग जन्मजात नसतात की अजून दुसरं काही कारण असतं? कारण बघू शकतो आपण, इथे एक देशी वाणाची गाय आहे. या गाईचे शिंग मात्र मोठ्या प्रमाणात दिसतात हे गाईचे, परंतु HFचे शिंग मात्र कुठेही आपल्याला सरासरी दिसत नाहीत. याचे कारण काय आहे हे आपण कारण जाणून घेऊया. आपल्यासोबत श्री दत्तरावजी पडोळे आहेत, यांच्यामार्फत आपण जाणून घेऊयात की हे HF गाईच्या बाबतीमध्ये शिंग यांना जन्म अनुवंशिक नसतात की दुसरं काही कारण आहे? सर, सांगा.
प्रत्येक प्राण्याला शिंग असतातच. फक्त आपण आपल्या सोयीसाठी, जनावरांना त्रास होऊ नये, शिंग एकमेकास एकमेकीला लागू नये, भविष्यात मुक्त संचार गोठ्यामध्ये जेव्हा आपण जनावरं ठेवतो तेव्हा शिंग जर असतील तर तिथे आपण ठेवू शकत नाही. म्हणून त्याचे आपण शिंग काय करतो, लहान असताना जेव्हा वासरू 15 दिवसाचं असतं तेव्हा त्यांची डिहॉर्निंग करतो. म्हणजे काय, तर जे शिंगाची जी वरची आकार असते, जसं आपण शिंग काढणे म्हणतो, बैलाचे सुद्धा आपण शिंग काढतो, तसं त्यांना आपण थोडे थोडे ते जाळतो, त्यामुळे ते शिंग परत येत नाही.
हां, म्हणजे आपला
डिहॉर्निंग असं म्हणतो शास्त्रीय भाषेत.
डी हॉर्निंग हे शास्त्रीय भाषेतील नाव, जेणेकरून भविष्यामध्ये आता हे बघा, हे जनावरं फार मोठ्या आकाराचे असतात हे HF जातीचे, आणि एवढ्या मोठ्या आकाराच्या जातीचे शिंगसुद्धा तेवढेच भयंकर असतात आणि ते एकमेकांसोबत भांडणं, टकऱ्या खेळून त्यांचं नुकसान होऊ शकतं. तसेच याच्यामुळे जो गोठाचं संचलन करतो किंवा मजूर जे असतात यांनासुद्धा भविष्यामध्ये धोका निर्माण होऊ शकतो. म्हणून त्यांचे लहानपणीचं शिंग जाळलेले असतात, एक जनावरांच्या सोयीसाठी आणि आपल्यासुद्धा सोयीसाठी हा एक महत्त्वपूर्ण बदल आपण त्याच्यामध्ये करत असतो. म्हणजे जास्त मेहनत न घेता खोऱ्याच्या साहाय्याने गाई बघू शकता तुम्ही, त्या ठिकाणी पाणी पिऊन परत आपापल्या सोयीनुसार या ठिकाणी चारा खाण्यासाठी येत आहेत.